वैभव रमेश खंदारे नाव आहे माझं. मग आमच्या आजोबापासून हा व्यवसाय आहे. मग ती तिसरी पिढी आमची. आता माझा मुलगा या व्यवसायात उतरला आहे. तर पहिल्यापासून आहे लाकडी फ्रेम, लाकडी फ्रेमचं होतं. आता हे सिंथेटिक फ्रेमचे फोटो आले. सिंथेटिक फ्रेमचे, काच फ्रेमचे फोटो, हे लॅमिनेशनचे फोटो आहेत. तर नवीन मॉडेलमध्ये ॲक्रेलिकचे आले ते. काय लायटिंग फ्रेम असते, एल ई डी लाईटचे आहेत, बॅक लाईटचे आहेत, सगळ्या प्रकारचे फोटो.
फोटो किती फुटापासून किती फुटापर्यंत आहे?
जवळजवळ दोन बाय तीनचा पासून अगदी छोटा गाडीतल्या फोटो एवढा सुद्धा छोटा सुद्धा फोटो.
काय आता तुम्ही अ, अनेक काळ बघितला, बदलत्या अ, या परिस्थितीनुसार किंवा काळानुसार काय फोटोत बदल झाला जाणवतो तुम्हाला?
फोटो वेगवेगळे व्हरायटी आली ना. हे पहिले जे काच लाकडी फ्रेमचे होते, हे लाकडी पट्टी जाऊन आता सिंथेटिक फ्रेम आली. तर ते पहिले लॅमिनेशनचे फोटो नव्हते, फक्त छापडीवर साधी चिटकून कॅलेंडर विकायचे. आता हे पूर्ण लॅमिनेशनचे भरपूर वर्ष टिकतात नाही का. ते जसं जसं बदलल तसं आहे ते नवीन व्हरायटीची आली ती. म्हणजे क्रिस्टलचे खडे लावले गेले त्याला, लॅमिनेशन हे चांगल्या पद्धतीचं क्रिस्टलचे खडे. आता हे मंत्र मशीन आहे, ही चांगली चांगली, हे टिकायला चांगले आहे. वेगवेगळ्या प्रकार.
आता आषाढी वारीची कशी तयारी असते तुमची?
हा दोन महिन्यापासून काम चालू आहे. आता गोडाऊनमध्ये माझं काम चालू आहे. काय जवळजवळ हे स सगळ्या साईजचे जवळजवळ दहा ते पंधरा हजार फोटो करावं लागतो.
आषाढी वारीत किती फोटो खपत असतात?
पंधरा हजारच्या पुढं फोटो विक्री व्हायची जास्त
जास्त कुठल्या फोटोला मागणी?
जास्त विठ्ठल रुक्मिणी जास्त, माऊली, तुकाराम महाराज, नामदेव महाराज, सावंत महाराज, काय परत इतर देव आहेत, लक्ष्मी आहे, सरस्वती आहे.
काही किमती कशा असतात?
किमती छोट्यापासून मोठ्यापर्यंत. अगदी हा असा घेतला तर अडीच हजारापर्यंत जातो. काय ह्यातच बारीक बारीक होत हे सिंथेटिक मोठ्या फ्रेमचे आहेत. हा पाचशेपर्यंत सांगतो आम्ही, साडेतीनशे चारशे रुपयाला विकतो. हा छोटा मीडियम साईज आहे, या साईजचा मीडियम साईजचे आहे, तो दीडशेला सांगतो आम्ही, एकशे वीस रुपयापर्यंत. साधारण आम्हाला तीस ते चाळीस टक्के मार्जिन मिळतं यात. बरोबर.
काय किती आर्थिक उलाढाल होत असेल या आषाढी वारी दरम्यान?
सरासरी आमचे वैयक्तिक आमचे स्वतःची तीन दुकान लागतात काय, आणि आमच्या मित्रांची दोन दुकान, पाच दुकानात मिळून जवळ तीन ते साडेतीन लाख रुपये उलाढाल होतो काय.
आता या वर्षी पाऊस पाणी चांगला झाला तर वारकरी वाढण्याची शक्यता, तर किती धंदा कसा होईल?
सरासरी चार साडेचार लाखाच्या पुढे झाला होता. आत्ताच भरपूर लोक यायला लागले, त्यामुळे व्यवसायही चांगला होता. आणि आमचा परंपरेनं असल्यामुळं आम्ही स्वतःगिरी कारागिरी असल्या कारणाने आम्हाला जरा थोडा जास्त फायदा राहतो. आमचं स्वतःच आहे ना प्रोडक्ट, आम्ही काय बाहेरून कोणाकडून विकत घेऊन विकत नाही, हे स्वतः प्रोडक्शन आमच्या आम्हीच बनवतो. आमच्या घरी गोडाऊनमध्ये कारखाना पण आहे, तिथं पण चालू आहे काम. काय घरी आमच्या ह्या व्यवसायामुळे चार मजुरांनाही काम मिळतं.